सोमवारची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्यांच्या चार राण्या होत्या. त्याने प्रत्येकीला एक एक काम वाटून दिलं. पहिलीला दूध दुभत्यांचं, दुसरीला स्वयंपाकाचं, तिसरीला मुलाबाळांचं सांगितलं व चौथीला आपली सेवा करण्यास सांगितलं. काही दिवस ठीक चाललं, पण पुढं पुढं त्या एकमेकीच्या कामावरून भांडण करू लागल्या. एके दिवशी राजाच्या कानी गेलं. राजा चिंतातूर झाला. तसाच उठला व कचेरीत गेला. इतक्यात तिथं वशिष्ठ ऋषी आले. त्यांचा योग्य तो आदर सत्कार केला. राजाला वशिष्ठांनी चिंतेचे कारण विचारलं. राजानं ते सांगितलं. ते दोघे राणीच्या महाली गेले. चारही राण्यांना एक ठिकाणी बोलवलं व भांडण्याचं कारण विचारलं. मीच का असं करावं अशी चौघींनी कारणे सांगितली. राजा म्हणाला, मला आपली यांना हीच कामं सांगावीशी वाटतात. तेव्हा वशिष्ठाने अंतर्दृष्टीने पाहिलं. भांडणाचं कारण शोधून काढलं. नंतर ते पहिल्या राणीला म्हणाले, तुला दूध दुभत्यांचं काम का करायचं ते ऐक. तू आदल्या जन्मी गाय होतीस. रानात चरत असे. तिथं जवळच एक शिवलिंग होतं. भर दुपारी त्यावर तू दुधाच्या धारा धरून अभिषेक करत होतीस. पण गेल्या जन्मीच व्रत अपुरं राहिलं. ते पूर्ण व्हावं म्हणून शंकरानं ही आज्ञा केली. त्यानं तुला सांगितलं, नवरा हा शंकर आहे असं समजून तो सांगेल तसं तू वाग. त्यातच तुझं कल्याण आहे. पुढे तू मोक्षाला जाशील, असा ऋषींनी आशीर्वाद दिला. राणीनं त्यांना नमस्कार केला. भांडण सोडून दिलं. सुखासमाधानानं वागू लागले. ऋषी दुसऱ्या राणीला म्हणाले, तू स्वयंपाकीण का हवेस ते सांगतो, ऐक. आदल्या जन्मी तू एका गरीब ब्राह्मणाची बायको होतीस. कोरान्न मागून निर्वाहन करत होतीस. दर सोमवारी उपवास करून पाच घरी कोरान्न मागून त्याचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवित होतीस. ही भक्ती देवाला आवडली. तुझ्या भक्तीचं फळ म्हणून तू राजाची राणी झालीस. राजानं दिलेले काम कर. सर्वांना जेवू घालून त्यांचा आत्मा शांत कर, म्हणजे तुझे व्रत पूर्ण होईल. पतिसेवेने शंकराची कृपा होईल व कैलास लाभेल. आशीर्वाद मिळाला. राणी सुख समाधान वागू लागली. ऋषी तिसऱ्या राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू वानरीण होतीस. दर सोमवारी चांगली चांगली फळे शंकरांना अर्पण करून स्वतः मात्र उपवास करी. तुझ्या श्रद्धेमुळे तू राणी झालीस. तू दिलेल्या फळानं देवानं तुला मुलं दिली. मुलं देवाघरची फुले. राजानं दिलेले काम प्रेमाने कर. आनंदानं मुलांचा सांभाळ कर. सुखानं राहा. यातच तुझं कल्याण आहे. तुला शंकर प्रसन्न होईल, असा आशीर्वाद दिला. राणी सुखासमाधानानं वागू लागली. नंतर ऋषी चौथ्या राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू घार होतीस. आभाळातून उडताना तू खाली असलेल्या शिवलिंगावर दोन प्रहर छाया धरलीस. शंकर तुझ्यावर प्रसन्न झाले. तुला राणी बनवलं. त्यानं तुला वैभव दिलं, सुख दिलं. तसंच तू राजाला सुखी कर, त्यातच तुझं कल्याण आहे. अशा प्रकारे ऋषींनी चारही राण्यांचं शंका समाधान केलं आणि भांडण मिटवलं. त्यांच्यात प्रेमभाव निर्माण केला. राजाला आनंदी करून आपण निघून गेले. आपलं कार्य राण्या प्रेमाने आवडीने करू लागल्या, आनंदाने वागू लागल्या. तसे तुम्ही वागा. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.